Audio Jungle.
Lok Sabha मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार नंदाताई भाऊराव भाऊसाहेब पाटील मंडलापूरकर, डॉक्टर श्रावण रॅपनवाड, मी स्वतः विजयकुमार पाटील, डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार आणि रावसाहेब पाटील तारदडेकर आणि प्रकाश भगनुरे असे सहा काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आम्ही पक्षाकडे नवीन चेहऱ्याला आणि स्थानिक कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळावी अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे करणार असल्याची माहिती आज आम्ही सर्वांनी दिली. या ठिकाणी मुखेड तालुका किंवा मुखेड-कंधार विधानसभेत बदलाचे वारे जोरात वाहत आहेत, त्यानुसार आणि परवाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे चौदा उमेदवारांपैकी बारा उमेदवार, बारा खासदार हे नवीन पहिल्यांदा निवडणूक लढवलेले आहेत आणि ते यशस्वी झालेले आहेत. पक्षाच्या धोरणानुसार या ठिकाणी आम्हाला नवीन चेहऱ्याला संधी द्यावी आणि स्थानिक उमेदवाराला उमेदवारी द्यावी अशी.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमवार. आज आम्ही सर्व सहा इच्छुक उमेदवार काँग्रेस पक्षातर्फे जे आपण विधानसभेसाठी आम्ही इच्छुक आहोत, इथे म्हणजे जमलेले आदरणीय डॉक्टर श्रावणजी रॅपनवाड सर, तसेच श्रीमती नंदाबाई भाऊसाहेब मंडलापूरकर, तसेच रावसाहेब पाटील तारदवाडीकर, तसेच प्रकाश भगनुरे सर, विजय पाटील चुगावकर सर व सर्व जे सहाच्या सहा आम्ही इच्छुक उमेदवार आहोत त्यांनी आज संयुक्त आम्ही प पत्रकार परिषद घेतली व त्यात आम्ही आमच्या म्हणजे आम्ही पण पक्षाकडे म्हणजे प जी मागणी केलेली आहोत त्यात आम्ही हे सविस्तर आम्ही पक्षाची रीतसर फीस भरून आम्ही उमेदवार आहोत. आणि आता आपण सध्याचं वातावरण बघता महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षासाठी खूप काही इथे जोराची लाट चालू आहे आणि प्रस्थापित जे सरकार आहे म्हणजे महायुतीचं त्याच्यावरती लोक कंटाळलेली आहेत. त्या निमित्ताने आम्ही इथे पत्रकार परिषद घेतली व आम्ही सर्व जण म्हणजे काँग्रेस पक्षाकडे मागणी केलेली आहे की आणि किंवा करतोय ह्या तुमच्या मीडियाद्वारे की इथे एक नवीन उमेदवार म्हणजे एक नवीन चेहरा त्यांनी पक्षाने विचार करावा आणि आमच्या सहापैकी कोणालाही त्यांनी उमेदवारी द्यावी अशी विनंती म्हणजे किंवा आणि पक्षाकडे पक्षश्रेष्ठींकडे मी मागणी करतो आणि ते सर्व आम्ही आज पत्रकार.
विश्रामगृहाची संयुक्त पत्रकार परिषद होत आहे की काँग्रेसच्या इच्छुक उमेदवाराची. आम्ही सहा आता डॉक्टर बे बेडगमार साहेबांनी नावं घेतलेली आहेत सगळ्याची, आता नावं घेत नाही मी, पण आम्ही काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडे आपल्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव यांच्या माध्यमातून विनंती करणार आहेत की इथं मुखेड तालुक्यामध्ये नवख्या उमेदवाराला उमेदवारी द्या, कारण आजपर्यंत आजपर्यंत जे दोनदा दोनदा तीनदा तीनदा रिपीट झालेत ना उमेदवार, अशा उमेदवाराला न देता आता आम्ही सहा जण नौकेच आहेत जवळजवळ, तर आमच्या सहा जणांपैकी कोणाला एकाला उमेदवारी द्यावी काँग्रेस कमिटीनं, अशी आम्ही काँग्रेस कमिटीला आणि त्यातल्या स्थानिक उमेदवार द्यावा, असं आम्ही काँग्रेस कमिटीला आमच्या प्रदेश सचिव आणि आपल्या नांदेड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव बेटमोगरेकर यांच्या माध्यमातून नानाभाऊ पटोले साहेबांकडे आम्ही विनंती करणार आहेत की यावेळेस मुखेड तालुक्यामध्ये नौका उमेदवार द्याच द्या, पण त्यासोबत इथं धनगर समाजाची मतदारसंख्या लक्षात घेऊन धनगर समाजाला उमेदवारी द्यावी, हा सुद्धा आमचा एक नवीन मुद्दा आम्ही प्रदेश सचिवाकडे उपस्थित करत आहे. आणि आम्हाला मला खात्री वाटते की आमचे डॉक्टर साहेब हे शंभर टक्के आमची उमे आमची मनातली भावना नानाभाऊ पटोलेपर्यंत पोहोचतील. आणि हे सुद्धा मला खात्री आहे की हनुमंत पाटलाला सुद्धा इच्छा आहे, हनुमंत पाटील सुद्धा आम्हाला धनगर बांधवाला उमेदवारी देऊन न्याय देऊन आम्हाला निवडून आणण्यासाठी मनोमन प्रयत्न करतील.
दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज आम्ही मुखेड-कंधार विधानसभा मतदारसंघातील सहा इच्छुक उमेदवारांनी रीतसर काँग्रेस पक्षाकडे आम्ही अर्ज केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी संयुक्तरित्या सहाही उमेदवारांनी मिळून संयुक्त एक पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. आमच्या या पत्रकार परिषद आयोजित करण्याचा हाच उद्देश आहे की आणखीन कुठल्याच प्रकारचं कोणालाही म्हणजे कोणत्याही पक्षाला कुठली जागा सुटली हे झालेली नाही, पण आमच्या या सहा जणांपैकी आम्ही एकमेकांच्या सोबतीनं राहून ज्यांनाही उमेदवारी पक्षाकडून मिळेल त्याच्या बाजूनं त्यांच्यासोबत राहून आम्ही सर्वजण एकत्रितपणे त्या निवडून आणण्यासाठी कटिबद्ध राहू, यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. विशेषतः या तालुक्यामध्ये स्थानिकच्या उमेदवाराला आणि नवीन चेहऱ्याला काँग्रेस पक्षानं द्यावी अशी आमची आग्रहाची काँग्रेस पक्षाकडे विनंती आहे. विशेष या मतदारसंघामध्ये धनगर हटकर समाज हा एक नंबरला आहे आणि आमची मागणी पक्षाकडे माननीय सचिव साहेब, प्रदेश सचिव साहेब आणि जिल्हाध्यक्ष नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष साहेब यांनी आमची मागणी पक्षश्रेष्ठींकडे म्हणजे लावून धरावी आणि नवीन चेहऱ्याला आणि स्थानिक व्यक्तींना या ठिकाणी उमेदवारी द्यावी अशी मी आग्रहाची विनंती पक्षाकडे करत.
Audio Jungle.